नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना 2.0 अंतर्गत महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना एकूण 20 लाख घरकुलांचा लाभ देण्यात येत असून आता घरकुलाचा लाभ देण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे सुद्धा सुरू झालेले आहेत. मित्रांनो, बऱ्याच ग्रामपंचायत आस्थापना अथवा इतर नगरपंचायत व नगर परिषद आस्थापना इच्छुक अर्जदारांकडून कागदपत्रे घेऊन त्यांच्यामार्फत घरकुलाकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याची व्यवस्था करून देत आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी राहत असाल तेथील ग्रामपंचायत अथवा इतर नगरपंचायत व नगर परिषद जे असेल तेथे जाऊन चौकशी करा. ते अर्ज भरत असतील तर त्यांच्याकडून तुम्ही अर्ज भरून घ्या. ते भरत नसतील तर तुम्ही स्वतः ऑनलाईन अर्ज भरू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घरकुलाकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याबाबत या ठिकाणी सर्वप्रथम माहिती पाहूयात.
मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना 2.0 अंतर्गत लाभार्थ्याला घरकुलाचा लाभ घेण्याकरिता सर्वप्रथम जी पात्रता आवश्यक आहे ती म्हणजे संबंधित अर्जदार हा भारतामध्ये लाभार्थी तसेच कुटुंबामधील इतर सदस्यांच्या नावे पक्के मकान नसावे. म्हणजे भारतातील लाभार्थी असावा आणि कुटुंबातील इतर सदस्यांचे नावे इतर ठिकाणी कुठे पक्के मकान हे नसावे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थ्याने गेल्या 20 वर्षात म्हणजे मागील 20 वर्षात कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ हा घेतलेला नसावा. त्यानंतर मित्रांनो, नवीन घरकुल नोंदणीकरता म्हणजे ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता जे आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत ते या ठिकाणी आता एक एक करून आपण पाहूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, अर्जदार जो आहे त्याचा आधार कार्ड क्रमांक हा आवश्यक असणार आहे आणि आधार कार्डशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. आधार कार्डशी मोबाईल क्रमांक संलग्न असलेला हवा आणि तो मोबाईल क्रमांक सुद्धा अर्जदाराकडे चालू स्थितीत असणे गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो, उत्पन्नाचे चालू वर्षाचे प्रमाणपत्र लागणार आहे, तेही तहसीलदार यांचे. मित्रांनो, उत्पन्नाचं प्रमाणपत्र किती लाखाचं लागणार आहे तर 3 लाखाची मर्यादा या ठिकाणी आहे. 3 लाखाच्या खाली उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे असायला हवं, 3 लाखाच्या वरती नको. त्यानंतर मित्रांनो, संबंधित अर्जदार हा SC, ST किंवा OBC किंवा EWS मधनं लाभ घेत असेल अशा वेळेला त्याचे जात प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक लागणार आहे आणि संबंधित बँक खाते हे आधार कार्डशी सीडिंग असलेले असायला हवे, म्हणजे आधार कार्डशी बँक खाते हे संलग्न असलेले असायला हवे. त्यानंतर जर कधी लाभार्थ्याकडे जमीन असेल तर जमिनीचा पुरावा लागणार आहे, त्यामध्ये 7/12 असेल किंवा 8 अ प्रमाणपत्र असेल अशी कागदपत्रे या ठिकाणी लागतील. त्यानंतर अर्जदार यांचे आई वडिलांचे सुद्धा आधार कार्ड हे आवश्यक आहे. जर कधी यापैकी कुणी हयात नसेल तर त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर अर्जदार यांचे कुटुंबामधील सर्व सदस्यांचे आधार कार्ड सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. सर्व सदस्य म्हणजे कोण? यामध्ये पती, पत्नी व मुले तसेच आई आणि वडील यांचे आधार कार्ड सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच मित्रांनो, लाभार्थी हा या आधी जर कधी PM Svanidhi, त्यानंतर इमारत बांधकाम कामगार किंवा PM Vishwakarma या योजनेचा जर कधी लाभार्थी असेल तर या योजनांकरिता नोंदणी केल्यानंतर जो नोंदणी क्रमांक संबंधिताला भेटलेला असेल तो नोंदणी क्रमांक सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जी कागदपत्रे दिलेली आहे यापैकी काही कागदपत्र काही जणांना लागणार नाही तर काही कागदपत्रे ही अर्जदारांना लागणार आहे. तर आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याकरता सर्वप्रथम या ठिकाणी ही जी लिंक दिलेली आहे या लिंकला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, ही लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होत नसेल अशा वेळी क्रोम ब्राउझरच्या वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर या वेबसाईटला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि खाली या ठिकाणी क्लिक टू प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या पेजला तुम्हाला परत एकदा अशा प्रकारे वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे कागदपत्रे अपलोड करायचे आहे ती कागदपत्रे फक्त PDF फाईलमध्ये तुम्हाला अपलोड करायची आहेत आणि ती सुद्धा 100 KB पर्यंतच असायला हवी, त्यापेक्षा जास्त नको. त्यानंतर मित्रांनो, पुढे या ठिकाणी प्रोसीड म्हणून बटन दिलेलं आहे, या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला आपलं राज्य या ठिकाणी निवडायचं आहे. तर आपण या ठिकाणी आता महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपण यादीतनं निवडूया. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तहसीलदारांकडून उत्पन्नाचा दाखला तुम्ही जो काढलेला आहे त्या दाखल्यावरती किती उत्पन्नाचा उल्लेख आहे तितकं उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. मित्रांनो, एक बाब लक्षात ठेवा, 3 लाखापेक्षा जास्त उत्पन्न या ठिकाणी नको. 3 लाखापर्यंत तहसीलदारांचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्ही काढलेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही 3 लाख टाकू शकता किंवा 3 लाखापेक्षा कमीचं असेल तर जे काही असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. एकूण उत्पन्न या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला खाली 3 पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. तर नवीन घरकुलाकरिता तुम्हाला या ठिकाणी हा पहिला पर्याय जो दिलेला आहे या पहिल्या पर्यायावरती अशा प्रकारे या ठिकाणी टिक करायचं आहे. त्यानंतर खाली 2 पर्याय दिलेले आहे, तर या ठिकाणी नो नो या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता या 2 पर्यायाचा जो अर्थ आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण ट्रान्सलेट करून समजून घेऊया. तर बघा, या ठिकाणी आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. यामध्ये बघा, तुमच्याकडे भारतात कुठेही पक्के घर आहे का? कुटुंबातील एखाद्या सदस्याकडे म्हणजे पती, पत्नी, मुलगा, आई वडील यापैकी कुणाकडे पक्के घर असेल तर या योजनेकरता तुम्ही पात्र राहत नाही. यामुळे आपण या ठिकाणी नाही या पर्यायावरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर बघा, गेल्या 20 वर्षात केंद्र राज्य सरकारच्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेअंतर्गत लाभ घेतला आहे का? घेतला असेल तर या योजनेचा लाभ मिळत नाही. यामुळे सुद्धा आपण या ठिकाणी नाही वरती क्लिक केलेलं आहे. तर अशा प्रकारे वरील पर्याय या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर खाली इलिजिबिलिटी चेक हा पर्याय आहे, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. तर अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर आधार कार्डवरती अर्जदाराचं नाव ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे नाव या समोरच्या रकान्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि त्यानंतर जनरेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर संबंधित अर्जदाराच्या आधार संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक पाठविण्यात येईल. तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि मोबाईल क्रमांकावरती पाठविलेला जो OTP आहे तो OTP या खालच्या रकान्यामध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. या खालच्या रकान्यात OTP टाकल्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सबमिटचा पर्याय तुम्हाला दिसून येईल, तर या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन घरकुलाकरिता ऑनलाईन अर्ज अशा प्रकारे तुमच्या समोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर आता या ठिकाणी माहिती कोणकोणती आणि कशी भरायची आहे ते एक एक करून या ठिकाणी आपण पाहूयात. तर या पेजला तुम्हाला थोडंसं वरच्या बाजूला या ठिकाणी स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा या ठिकाणी 5 सेक्शनमध्ये आहे. यामध्ये पर्सनल डिटेल म्हणजे वैयक्तिक माहिती, त्यानंतर फॅमिली मेंबर डिटेल म्हणजे घरातील सदस्यांची माहिती, त्यानंतर हाऊस होल्ड डिटेल, त्यानंतर ॲड्रेस डिटेल आणि त्यानंतर बँक डिटेल. तर या 5 सेक्शनमध्ये तुम्हाला माहिती ही भरायची आहे. आधार कार्डनुसार तुमचं नाव आणि तुमचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेला तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, एक बाब तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे ज्या ठिकाणी अशा प्रकारे एक छोटासा रेड मार्क दिलेला आहे ही माहिती भरणे आवश्यक आहे.
ही माहिती कंपल्सरी या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी रेड मार्क नाहीये, जसं की या ठिकाणी पॅन कार्ड समोर दिलेला नाही, तर अशी माहिती भरणे आवश्यक नाही. तर ज्या ठिकाणी रेड मार्क आहे तीच माहिती कशी भरायची याबाबत या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, या अर्जामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे. जन्मतारीख कशी टाकायची तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी कॅलेंडर ओपन होईल. तर या कॅलेंडरमध्ये तुम्हाला महिना वर्ष सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडर म्हणजे काय की तुम्ही पुरुष आहात की स्त्री आहात ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. एक बाब लक्षात घ्या, ही जी माहिती आपण भरत आहे ही अर्जदाराची माहिती आपण या ठिकाणी भरत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वैवाहिक स्थिती टाकायची आहे. वैवाहिक स्थितीमध्ये तुम्हाला अर्जदार हा विवाहित आहे का किंवा अविवाहित आहे किंवा सिंगल किंवा विधवा वगैरे जे तुम्हाला लागू होत असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आधार कार्डवरती पिता का नाम म्हणजेच वडिलाचं नाव जे आधार कार्डवरती आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मित्रांनो नाव टाकताना एक बाब लक्षात घ्या की आधार कार्डवरती पत्त्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉटर ऑफ सन ऑफ अशा प्रकारे दिलेलं असतं, तर त्या ठिकाणी वडिलाचं नाव ज्या पद्धतीनं दिलेलं आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलाचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. याच पद्धतीनं आईची माहिती सुद्धा या ठिकाणी आधार कार्डवरील तुम्हाला या ठिकाणी खालच्या रकान्यामध्ये या टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी रोजगार की स्थिती विचारलेली आहे, तर संबंधित अर्जदार हा नोकरदार आहे किंवा यापैकी जो पर्याय त्याला लागू होतो तो पर्याय सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही शेतकरी वगैरे असाल तर या ठिकाणी तुम्ही ऑदर हा पर्याय सुद्धा या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आवेदक का व्यवसाय ऑदर जर कधी तुम्ही निवडलं असेल तर या ठिकाणी आवेदक का व्यवसाय तुम्हाला या ठिकाणी विचारेल, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही या ठिकाणी दिलेली जी व्यवसायाची यादी आहे या व्यवसायाच्या यादीपैकी तुम्हाला जे लागू होत असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तुम्ही स्टुडंट जरी असाल तर तुम्ही स्टुडंट सुद्धा या ठिकाणी निवडू शकता. तसेच मित्रांनो या ठिकाणी फार्मर हा पर्याय सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही शेतकरी हा पर्याय सुद्धा या ठिकाणी निवडू शकता. जवळपास जितके व्यवसाय आहे तितक्या व्यवसायांचा उल्लेख या ठिकाणी दिलेला आहे, तर तुम्हाला जो लागू होतो तो पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. जसे की ड्रायव्हर सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुम्हाला लागू होत असलेला व्यवसाय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा धर्म म्हणजेच रिलीजन या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निवडायचं आहे.
तर या ठिकाणी रिलिजन निवडल्यानंतर कॅटेगरी सुद्धा समोर विचारलेली आहे. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला जी कॅटेगरी लागू होती ती कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे क्लिक करून निवडायची आहे. त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक योग्यता म्हणजेच एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी विचारलेलं आहे. तर या ठिकाणी दिलेली जी यादी आहे यापैकी तुमचं क्वालिफिकेशन जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून निवडायचं आहे. किंवा यापैकी तुम्हाला जे तुम्ही अशिक्षित असाल तर नो एज्युकेशन सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. किंवा या यादीपैकी इतर काही तुमचं शिक्षण झालेलं असेल तर अदर पर्याय सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर या ठिकाणी आपण नो एज्युकेशन हा पर्याय या ठिकाणी आपण निवडूया. त्यानंतर खाली या ठिकाणी विचारलेलं आहे, क्या आप पीएम स्वनिधि भवन और निर्माण श्रमिक आंगनवाड़ी कार्यकर्ता पीएम विश्वकर्मा के तहत कारागीर सफाई कर्मी झुग्गी चौल निवासी के लाभार्थियों में से है? तर या ठिकाणी यस आणि नो विचारलेला आहे. तर इत्यादींचा तुम्ही आधी लाभ घेतलेला असेल तर परत लाभ या योजनेअंतर्गत घरकुलाचा घेण्याकरता तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यामुळे या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली सेव्ह अँड कंटिन्यू हे बटन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फॅमिली मेंबर डिटेल तुम्हाला भरायची आहे. तर आधार कार्डवरती घरातील सदस्याचे जे नाव असेल ते नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी घरातील सदस्य म्हणजे कोण, तर आई, वडील, पती, पत्नी आणि मुलं यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर आधार कार्डवरती ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर अर्जदाराशी नातं कोणतं आहे संबंधिताचं ते या ठिकाणी निवडायचं आहे. तर बघा या ठिकाणी दिलेले आहे, यापैकी जे असेल तर बघा अनमॅरिड ब्रदर आणि सिस्टर सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या भावाचं व बहिणीची माहिती सुद्धा या ठिकाणी द्यायची आहे. ते जर कधी अनमॅरिड असेल तर, लग्न झालं असेल तर भरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे घरातील सदस्याचं. त्यानंतर संबंधिताचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि संबंधित काय व्यवसाय करतो ते या ठिकाणी क्लिक करून यातनं निवडायचं आहे. या ठिकाणी आधी ज्याप्रमाणे यादी जी होती संबंधित काय काम करतो तर यापैकी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर संबंधित माहिती तुम्ही जी भरलेली आहे ती ॲड करण्याकरिता या ठिकाणी ॲड या बटनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे एका सदस्याची माहिती या ठिकाणी ॲड होईल. त्यानंतर परत एकदा पुढच्या सदस्याची पूर्ण माहिती भरायची आहे आणि परत या ॲड बटनवरती क्लिक करायचं आहे. असं करून तुमच्या घरातील जितके सदस्य आहे तितक्या सर्वांची माहिती या ठिकाणी ॲड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हाऊस होल्ड डिटेल्स तुम्हाला भरायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हाऊस होल्ड डिटेल ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. तर बघा या ठिकाणी EWS by default select झालेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर खाली क्या परिवार के पास भारत में कहीं भी अपना मकान है, तर या ठिकाणी नो सुद्धा बाय डिफॉल्ट तुम्हाला दिसेल. त्यानंतर मित्रांनो तुमच्या परिवाराचं घरातील एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे ते तुम्ही आधी टाकलेलं होतं ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल आणि या उत्पन्नाचाच दाखला तहसीलदार यांचा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे.
तो PDF स्वरूपामध्ये अपलोड करायचा आहे आणि PDFची साईज ही 100 KB पेक्षा जास्त नको. एक बाब लक्षात घ्या मित्रांनो, 3 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नको. संबंधित तहसीलदारांनी दिलेला जो उत्पन्नाचा दाखला आहे 3 लाख किंवा त्यापेक्षा कमीचा, तो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये या ठिकाणी क्लिक करून ती फाईल सिलेक्ट करायची आहे आणि ती फाईल सिलेक्ट केल्यानंतर या अपलोड या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी इस शहर किंवा कस्बे में कितने वर्षों से रह रहे हो, तर या ठिकाणी तुम्हाला वर्ष सिलेक्ट करायचे आहे. तर जितक्या वर्षापासून तुम्ही राहत आहात ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर घर का स्वामित्व या ठिकाणी विचारलेलं आहे. तर ऑन म्हणजे तुमचं स्वतःचं घर आहे का, असेल तर या योजनेचा लाभ घेता येत नाही, ऑन वरती क्लिक करायचं नाही. त्यानंतर तुम्ही रेंटवरती क्लिक करू शकता की भाड्याच्या घरामध्ये राहता, किंवा या ठिकाणी नो हाऊस म्हणजे घरच नाही, तर अशा प्रकारे या शेवटच्या पर्यायावरती सुद्धा क्लिक करू शकता. रेंटवरती क्लिक करत असाल तर या ठिकाणी छत के आधार पे मौजूदा घर का प्रकार वगैरे तुम्हाला ती सुद्धा माहिती तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्यामुळे नो हाऊस या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू हा जो पर्याय आहे या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहे. त्या ॲड्रेस डिटेल्समध्ये या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथला पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. यामध्ये या ठिकाणी तुम्ही तुमचा पत्ता टाकू शकता. या ठिकाणी राज्य सिलेक्ट करायचं आहे, या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, या ठिकाणी तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी सिटीमध्ये राहत असाल तर सिटी हा पर्याय सुद्धा या ठिकाणी बाय डिफॉल्ट सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर शहर का नाम म्हणजे सिटीचं नाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचा पिनकोड या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे. हा तुमचा जो पत्ता आहे तो वर्तमान पत्ता आहे, म्हणजे जिथं तुम्ही सध्या राहता तो. तुमचा स्थायी पत्ता म्हणजे परमनंट ॲड्रेस जर कधी दुसरीकडे असेल तर अशा वेळी तुम्हाला तो सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. नसेल तर या ठिकाणी टाकण्याची आवश्यकता नाही, किंवा वर जो पत्ता टाकला तोच पत्ता तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला जे घरकुल हवं आहे ते कोणत्या पत्त्यावरती तुम्हाला कन्स्ट्रक्शन करायचं आहे किंवा बांधायचं आहे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी फ्लॅट नंबर म्हणजे जागेचा क्रमांक वगैरे असेल तो टाकू शकता. या ठिकाणी रेड मार्क नाही त्यामुळे टाकण्याची आवश्यकता सुद्धा नाही. गली किंवा मोहल्ले का नाम, काही नाव असतं लोकलला, तर जसं की बालाजी गल्ली, त्यानंतर तीर्थनगर वगैरे जे काही असेल ते गली किंवा मोहल्ले का नाम या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तालुका सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ज्या गावात किंवा शहरात राहता ते शहर किंवा गाव निवडायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून पिनकोड तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या जागेवरती घरकुल बांधणार आहात किंवा लाभ तुम्हाला हवा आहे त्या जागेचा काही दस्तावेज तुमच्याकडे असेल, जसं की रजिस्ट्री, त्यानंतर पट्टा, त्यानंतर सर्टिफिकेट ऑफ लँड रेकॉर्ड म्हणजे 7/12 वगैरे 8 तर ते तुम्हाला या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये 1 MB पर्यंत साईज असलेली PDF file या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला ती सिलेक्ट करायची आहे आणि या अपलोड बटनवरती क्लिक करून तुम्हाला ती अपलोड करायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बँक डिटेलची माहिती तुम्हाला विचारल्या जाईल. बँक डिटेलवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल. तर संबंधित अर्जदाराचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या खात्याचा क्रमांक या ठिकाणी म्हणजेच बँक खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तोच खाते क्रमांक परत एकदा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट बँक डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी माहिती विचारलेली आहे, क्या आपने किसी केंद्र राज्य प्रायोजित योजना जैसे अमृत 2.0, SBMU 2.0, DAYE किंवा इतर ज्या काही योजना दिलेल्या आहेत जसं की PM Suryaghar, Ayushman Bharat, Ujjwala Yojana आदी के तहत लाभ उठाया है. तर आता बऱ्याच जणांनी उज्ज्वला योजनेचा लाभ हा घेतलेला असेल तर अशा वेळी या ठिकाणी येस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे, नसता नो या पर्यायावरती तुम्ही क्लिक करू शकता. तर येस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या योजनेअंतर्गत तुम्ही फायदा हा घेतलेला आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की या ठिकाणी आपण उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेला होता, त्यामुळे या ठिकाणी बघा उज्ज्वला योजनेकरता या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे, तर या ऑप्शनवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे. तर यापैकी ज्या योजनेचा लाभ तुम्ही घेतलेला असेल, जसे की आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत काही लाभ घेतलेला असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही अशा प्रकारे टिक करू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी दोन चेकबॉक्स दिलेले आहे, या दोनही चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पण टिक करून घ्यायचं आहे आणि टिक केल्यानंतर खाली दोन्ही ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फायनल सेव्ह म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरकुल योजनेकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही भरू शकता. अर्ज भरल्यानंतर त्याची प्रिंट तुम्हाला काढून तुमच्याकडे ठेवायची आहे. तसेच संबंधित तुमचं ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला संबंधित प्रिंट ही नेऊन त्या ठिकाणी सबमिट करायची आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.